मला कळतंय अगं, मी खूप वाट बघायला लावतो तुला.
हे बघ, तू आपल्याला कधीच मूल नको असं जरी म्हणालस ना तरी माझी काहीच हरकत नाही. कारण जे दोघांचं मिळून असतं तेच खरं सुख असं मानते मी. आणि मुळात मला माहिती आहे मी आई होऊ शकते, त्याच्यामुळे लोक काय म्हणतायत, लोकांना काय वाटतं याने मला काहीच फरक पडत नाही. हल्ली सगळ्या जोडप्यांमध्ये वादाचं हेच कारण असतं, लोक काय म्हणतील, लोकांना काय वाटेल. बघ ना, लोकांना वाटतं लग्नाचं वय झालं म्हणून लग्न करायचं. तुमचं एकमेकांवर प्रेम आहे तर आधी लग्न करा, तरच लोकांची समाजाची मान्यता मिळेल. आणि पुढे काय, तर तुम्ही आईबाप व्हायच्या पात्रतेचे आहात हे सिद्ध करायला म्हणून मुलांना जन्माला घालायचं. तुमच्याकडे खूप पैसा आहे, श्रीमंती आहे हे दाखवायला मोठे मोठे बंगले, गाड्या विकत घ्यायच्या. माणसाला जेव्हापासून कळायला लागलंय ना तेव्हापासून त्याने त्याचं अख्खं आयुष्य हे दिखाव्यातच वाया घालवलंय. पण मी असा विचार नाही केला खरंच. तुझ्या प्रत्येक निर्णयात तुझ्यासोबत आहे, जसं आतापर्यंत तू माझ्यासोबत होतास.
अगं मला माहिती आहे हे, आणि माझा विश्वासही आहे तुझ्यावर. मी हे जे काही वाट बघण्याबद्दल बोललो ना ते काय आपल्या बाळासाठी नाही. तुला प्रत्येक गोष्टीचीच वाट बघायला लावली मी. आणि हे ठीक आहे की समाजासाठी नको करायला, म्हणून काय आपलं माणूस, आपली नाती समाजापासून तोडून टाकायची नाही टाकता येणार अगं. आपलं माणूस, आपलं नातं हे झाडासारखं असतं. झाडाने स्वतः ठरवायचं किती उंच वाढायचं आहे, किती फांद्या पसरवायच्या आहेत, सगळे ऋतू अनुभवायचे, झुलायचं, फुलायचं, फळायचं, मोठं होत राहायचं. पण त्या झाडाला रुजायला, त्याची मुळं रुजायला थोडी तरी जमीन लागतेच ना. आणि ती जमीन म्हणजे समाज आहे अगं. आपल्याला आपले पाय रोवायचे असतील, आपली मुळं रोवायची असतील ना, तर समाजाला नाही टाळता येणार आपल्याला.
अतुल, तू नेमकं काय विचार करतोयस?
तुम्ही मुली कशा असताय ना, म्हणजे बोलताना सांगताना म्हणताय की दोघांमध्ये जे आहे ते खरं सुख, दोघांसाठी सगळं करायचं. पण खरं तर तुम्ही मुली आपल्या जोडीदाराच्या सुखातच आपलं सुख मानताय.